महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य शिबिराचे वसमत तालुक्यातील बाभुळगाव येथे आयोजन. अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठानच्या वतीने बाभुळगाव येथील आरोग्य केंद्रात महाआरोग्य शिबिर घेण्यात आले. या शिबिरामध्ये पाच हजार नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. महाआरोग्य शिबिराचे उद्घाटन आमदार राजूभैया नवघरे यांनी केले. यावेळी कर्करोग तपासणी व्हॅन देखील गावात आली होती. या माध्यमातून तपासणी करण्यात आल्या. अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आसेगाव येथे प्रथम महाआरोग्य शिबिर घेण्यात आले होते. या शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांनी नागरिकांची आरोग्य तपासणी केली. यामध्ये हृदयरोग, रक्तदाब, मधुमेह, हाडे, पोट, नेत्र अशा विविध तपासण्या करण्यात आल्या. या शिबिरामध्ये हिंगोलीचे अधिष्ठाता doctor Chakradhar Mungal, doctor Gujarati, doctor Gangadhar Kale, doctor Sandeep Kale, doctor Pawar, doctor Chaure, doctor Masare, doctor Padole, Shivraj Kadam, आमदार सूचित सदस्य आरोग्य विभाग, तसेच जिल्हा शासकीय रुग्णालय हिंगोली, वसमत उपजिल्हा रुग्णालय, महिला रुग्णालय वसमत येथील तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित होते.